काय शब्द आणि भावना खरं तर एकच आहेत की इतक्या या धकाधकीच्या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये आपल्याला असं कुठेतरी शांत करणारं काहीतरी पाहायला मिळालं, अनुभवायला मिळालं की आनंद मिळतो. तसा खूप आनंद मिळाला. मी बऱ्यापैकी धार्मिक आहे, मी आध्यात्मिक आहे, म्हणजे त्याच्या मागे मी फिरत नाही, पण मनाने नक्कीच आहे आणि मला त्याचा आनंद मिळतो. तर हा चित्रपट पाहून सुद्धा तसाच आनंद झाला.
आणखी चित्रपटाचा सार किंवा एक असा प्रसंग जो खरंच डोळे पाणावून गेला.
डोळे पाणावतात म्हणजे अर्थातच जेव्हा समाधी घ्यायला ज्ञानेश्वर निघतात तेव्हाचा प्रसंग म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकत असाल की काय झालं असेल त्यावेळेला त्या भावंडांचं, किंवा जेव्हा आई वडील त्यांना सोडून गेले आणि त्या आई वडिलांचं काय झालं असेल, त्यांनी कशा पद्धतीत त्यांनी त्या मुलांना सोडून ते गेले असतील, फक्त त्यांचं भलं व्हावं म्हणून. हे प्रसंग कायम काय काय म्हणतात त्याला की कायम तुम्हाला असं जिव्हारी लागतात किंवा असं चर्र होतं म्हणतात ना छातीत, तसं होतं.
संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट बघितला. दिग्पाल लांजेकर यांचा शिवराज अष्टकातले चित्रपट आपण बघितलेच आहेत. त्याच पाठोपाठ आता संत मुक्ताई यांच्यावर हा जो चित्रपट बनला आहे, मला बघून खरंच खूप भारावून गेलो आहे मी. लहानपणी प्रभातचे चित्रपट बघत वाढलेलो आहे मी. माझ्या मते 1940 सालचा संत ज्ञानेश्वर हा चित्रपट मी अगदी 3-4 वर्षांचा असताना बघितला होता आणि तेव्हा माझ्यावर या चित्रपटाने जो प्रभाव टाकला होता, मला खूप बरं वाटतं की आजच्या पिढीतल्या मुलांसाठी हा चित्रपट तेच करायला आलेला आहे. फक्त आजच्या काळातला चित्रपट, आजच्या काळातले VFX, आजच्या काळातली प्रोडक्शन मूल्य घेऊन हा चित्रपट दिग्पाल दादांनी आपल्या या नव्या पिढीसाठी आणला आहे. त्यामुळे सगळ्या पालकांना कळकळीची विनंती आहे की प्लीज तुम्ही तर अर्थात चित्रपट जाऊन बघाच, पण तुमच्या मुलांनाही नक्की हा चित्रपट दाखवा आणि हा चित्रपट खूप खूप यश मिळवेल याची मला पूर्ण खात्री आहे. माझ्या खूप खूप शुभेच्छा.
असा एखादा प्रसंग जो काळजावरती कोरला जातो आणि ज्याचा खूप आता प्रभाव दीर्घकाळ राहील आणि हा चित्रपट ट्रेंड सेटर होऊ शकतो का, याबद्दल जर तुमचं काही मत जर तुला देता आलं तर?
कुठला चित्रपट ट्रेंड सेटर होऊ शकतो हे आपण सांगू शकत नाही, पण हा चित्रपट ट्रेंड सेटर व्हावा असं मला आवर्जून वाटतं. आपल्या मराठी मातीमध्ये अशा किती गोष्टी आहेत ज्या आजच्या प्रेक्षकांसमोर येणं गरजेचं आहे आणि त्यातलंच हे पहिलं पाऊल आहे आपण म्हणू शकतो.
एक प्रसंग अर्थातच संत ज्ञानेश्वर जेव्हा समाधीस्थ होतात, जिवंत समाधी घेतात, तो प्रसंग ज्या पद्धतीनं या चित्रपटामध्ये दाखवला गेला आहे आणि तेजस माझा मित्रच आहे जो संत ज्ञानेश्वरांचं काम करतोय, पण त्या रूपामध्ये, त्या लुकमध्ये त्याला बघितल्यावर मला विसर पडला होता की मी माझ्या ओळखीच्या मित्राला बघतो आहे आणि खरंच म्हणजे हा मोठ्या पडद्यावरच बघावा असा प्रसंग आहे.
आपल्या महाराष्ट्राला संत परंपरा आहे आणि ती संत परंपरा सिनेमात मांडणं हे निश्चित कठीण आहे, कारण त्यांची शिकवण, त्यांचं सांगणं हे जितकं सोपं वाटतं ऐकायला तितकंच अनुसरायला जितकं डिफिकल्ट आहे. तसं असं मला वाटतं की संत मंडळी म्हटल्यानंतर त्यांचे जे भाव आहेत ते प्रेक्षकांना फील करणं हे फार डिफिकल्ट आहे आणि ते या चित्रपटाने साध्य केलेलं आहे. चित्रपट तुमचा ठाव घेतो आणि मला प्रचंड आवडलेला, माझा अत्यंत लाडका आणि माझ्यावर प्रभाव टाकलेला आणि माझ्यावर तो प्रभाव मी आयुष्यभर राहील असं मला वाटतं, तो म्हणजे ज्ञानेश्वरांच्या समाधी चा जो क्षण चित्रित केलेला आहे, फार विलक्षण सुंदर असा केलेला आहे. एक एक संत येत राहतात आणि आपल्याला ती भावना पोचवत राहतात. सो ही अनुभूती आहे, ही फार सुंदर आणि विलक्षण आहेच. आपलं अध्यात्म, आपले ग्रंथ फार समृद्ध करणारे आहेत, फार सुरेख आहेत आणि आपण जितकं त्यांच्या खोलात शिरू तितकं ते आपल्या मनात रुजत जातं. सो मला असं वाटतंय माझ्या मनात रुजलेला सिनेमा आहे किंवा माझ्या मनापर्यंत पोचलेला सिनेमा आहे असं मला नक्कीच वाटतं.
संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई ही फिल्म मी नुकतीच पाहिली आणि माझ्यासाठी एक पर्सनल कथार्सिस होतं. कारण इतक्या भावना आपल्यामध्ये कुठेतरी आपण म्हणतो ना, ते लपवून ठेवतो, पण ह्या फिल्मच्या मार्गाने ते सगळे बाहेर पडले. एका वेगळ्याच लेवलवर मी कनेक्ट झाले आणि संतांचं काम पाहिल्यावर असं वाटतं की आपण नक्की काय करतोय आणि आत्ता समाजाला किती काही गोष्टी समजवण्याची गरज आहे. आणि त्यामुळे ही फिल्म पाहिल्यावर मला असं वाटलं की ही फिल्म काळाची गरज आहे आणि त्यामुळे प्रत्येकाने ही फिल्म येऊन पाहावी आणि एकत्र सगळ्यांबरोबर येऊन तुम्ही पाहावी तर त्याची मजा जास्ती असेल असं मला वाटतं. आणि मुळात सगळ्याच गोष्टी, लेखन म्हणा, दिग्दर्शन म्हणा, गाणी म्हणा आणि प्रत्येक कलाकाराचं काम अप्रतिम. मला खूप मजा आली. खूप दिवसांनी मी ॲक्च्युली फिल्म पाहिली आहे, त्यामुळे <laughs> मला असं झालं की बरं झालं मी येऊन पाहिली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांनी चित्रपटगृहात जाऊन ही फिल्म बघा. Thank you.
नमस्कार मंडळी, अल्ट्रा मराठीच्या सर्व प्रेक्षकांना श्रीरंग देशमुखकडून खूप खूप शुभेच्छा आणि नमस्कार. आत्ताच ज्ञानदेवांची मुक्ताईचा खास शो बघून बाहेर आलोय. खरं तर मी इंग्लिशमध्ये ज्याला स्पेलबाउंड म्हणतात किंवा दिग्मूढ म्हणतात किंवा आत्तासुद्धा माझ्या अंगावर रोमांच उभे राहत आहेत, कारण एक अद्वितीय अनुभूती घेऊन बाहेर पडलोय. ज्ञानोबा माऊली, मुक्ताई, निवृत्तीनाथ, सोपान ही सगळी कॅरेक्टर्स नाहीच आहेत, पण ॲट the same time हे सगळं म्हणत असतानाच ह्या आख्यायिकाही नाही आहेत. हा आपला मराठी माणसांचा, महाराष्ट्राचा, या मातीचा इतिहास आहे. आणि एकाच त्या ज्ञानोबांच्या काळामध्ये, मुक्ताईच्या काळामध्ये किती संत एकाच वेळेला ह्या पृथ्वीवरती नाही तर या महाराष्ट्रात होते आणि आपापल्या परीने सर्वदूर काम करत होते, हे बघण्यासाठी आणि स्वतःला यातून काहीतरी आजच्या ह्या एकंदरीतच धावपळीच्या आणि खूप द्वेषानी भरलेल्या म्हणावं का कटुतेनी भरलेल्या म्हणावं का माणसा माणसातली काय त्याला माणसा माणसामधली जी दरी निर्माण होती आहे ती म्हणावी, ती सगळी दूर होण्याच्या दृष्टीने आपण काय करायला पाहिजे, जे आपल्या मातीने आपल्याला इतकं भरभरून दिलंय ते कळण्यासाठी आणि त्यातून आपलाच मार्ग सुकर व्हावा आणि आपलं आयुष्य समृद्ध आणि समाधानी व्हावं यासाठी ज्ञानेश्वरांची मुक्ताई किमान एकदा तरी बघायलाच हवी. कारण आपल्या परंपरेशिवाय, आपल्या संस्कृतीशिवाय आपण फक्त नष्ट होऊ शकतो. जर संस्कृती जपली, जर आपली समृद्ध परंपरा जपली तरच पुढचा मार्ग माऊलींच्या कृपेने सुकर आणि समाधानाचा होईल. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी सीमा देशमुख. मी आत्ता संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट बघून थिएटरमधनं बाहेर आली आहे. फार मंत्रमुग्ध करणारा असा अनुभव होता असं मला वाटतं, कारण हे आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे संत ज्ञानेश्वर हे, आणि हा आपला 700 वर्षांचा समृद्ध वारसा आहे. आपल्याला सगळ्यांनाच थोडी थोडी माहिती असते, संत ज्ञानेश्वरांविषयी आपण वाचलेलं असतं, त्यांचे अभंग काही माहिती असतात, पण त्यांची गोष्ट, त्या चार भावंडांची गोष्ट, संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव आणि संत मुक्ताई या चौघांची गोष्ट दिग्पाल लांजेकर यांनी ज्या पद्धतीने आपल्यासमोर आणली आहे ना, ती फार फार सुंदर पद्धतीने त्यांनी मांडली आहे आणि ती त्यांची गोष्ट सांगण्यामध्ये सिनेमा अतिशय यशस्वी होतो. मला असं वाटतं की बहुतेक शाळांना आता सुट्ट्या लागल्या असाव्यात, तर आपल्या मुलाबाळांना घेऊन, आपल्या घरातल्या लहान आणि तरुण मुलांना घेऊन हा सिनेमा बघायला जा आणि आपला जो वारसा आहे त्याच्याविषयी त्यांना ह्या चित्रपटातून खूप काही कळेल.
मी विशेष उल्लेख करीन तो म्हणजे चित्रपटाचं संगीत ज्यांनी केलं आहे त्या अवधूत गांधी यांचा. ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाच्या मूळ चाली कायम ठेवत, काही चाली नवीन करत. त्याच्यानंतर देवदत्त बाजी यांचं पण संगीत आहे मला वाटतं. हो, देवदत्त बाजी आणि अवधूत गांधी या दोघांचं संगीत आहे. संगीत हा या चित्रपटाचा फार महत्त्वाचा भाग आहे आणि सर्व कलाकारांनी इतकं जीव ओतून काम केलं आहे. त्यातही संत ज्ञानेश्वरांची भूमिका केलेले तेजस बर्वे आणि संत मुक्ताईंची भूमिका केलेली नेहा नाईक, ह्या दोघांनी तर कमाल केलेली आहे. पण प्रत्येक लहान मोठ्या भूमिकेतल्या कलाकारांनी फार मनापासून आणि फार छान काम केलं आहे. मी पुन्हा एकदा दिग्पाल लांजेकर यांचे हा सिनेमा केल्याबद्दल आभार मानते, त्यांचं अभिनंदन करते आणि सर्व प्रेक्षकांना विनंती करते की आपल्या घरातल्या लहान तरुण मुलांना घेऊन आणि घरातल्या ज्येष्ठांनाही घेऊन हा सिनेमा बघायला चित्रपटगृहात नक्की जा. धन्यवाद.